चारे शिवसेनेचे नेते अंबादास ने तानवे बोलतायत आपण थेट सवेत अजित पवारांच्या राजीनाम्याची मागणी करतात कारण ज्या प्रकारे पार्क पवारांनी हा जमीन व्यवहार केला त्यामध्ये ते दोषी आहेत असंही म्हटलं जाते आणि आता अजित पवारांनी राजीनामा द्यावा नाही तर म्हणतात अजित पवारांचा मुलगा म्हणजे सख्खा मुलगा मुलगा ज्यावेळेस अशा पद्धतीने व्यवहार करतो तर मुला वडिलांच्या पदाचा जबाबदारीचा प्रभाव मुलाच्या निर्णयावर होत असतो आणि ज्या अर्थी चाळीस एकर जमीन कोरेगाव पार्कसारख्या ठिकाणी पार्थ पवारांच्या कंपनीला मिळते आणि दुर्दैव असं की ज्या कंपनीत नव्याण्णव टक्के पार्थ पवारचा शेअर आहे आणि एक टक्का शेअर कोण पाटील त्यांचा आहे त्या पाटीलवर गुन्हा दाखल होतो आणि पार्थ पवारवर दाख गुन्हा दाखल होतो नव्याण्णव टक्के शेअर्स पार्थ पवाराचे आहेत एक टक्का शेअर त्या पाटलांचा पार पार आहे परंतु पाटील यांच्यावर गुन्हा दाखल होतो आणि पार्थ पवारवर गुन्हा दाखल होत नाही जमिनीची किंमत हा विषय मी बोललेलो आहे एकनाथ खडसेंचं असंच एक प्रकरण झालं होतं एकनाथ खडसेने सुद्धा एम आय डी सी जमीन जिचं व्हॅल्युएशन जास्त असताना कमी किमतीत ही जमीन खरेदी केली होती देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असताना झोटिंग कमिटी यावेळेस नेमली होती आम्ही हीच मागणी करतो आहे की अशाच पद्धतीनं एक, एक समिती नेमली जावी जो न्याय एकनाथ खडसेच्या प्रकरणात लागला होता तशाच पद्धतीनं या पार्थ पवारांच्या कंपनीच्या प्रकरणात लागला पाहिजे याच्यातले अनेक विषय माझ्याकडे तशी फाईल आहे इथं सगळ्या पेपरची फाईल आहे दोन हजार बारापासूनची फाईल माझ्याकडे परंतु मी ही अजून काय काय होतं यांच्याकडचं कोर्टाचे प्रका पेपर माझ्याकडं महसूल मंत्र्याचे बा बाबा बाळासाहेब थोरातांच्या सहीचं दोन हजार तेराचं पत्र आहे विलासराव देशमुखांच्या सहीचं पत्र हे सगळे पेपर्स माझ्याकडे आहे पण मी आत्ता पब्लिश नाही करत आहे हे मी व्यवस्थित दोन तीन दिवसानं मुंबईत पत्रकार परिषद घेऊन हे सगळे पेपर्स दाखवणार आहे तो पण काय काय होतं बघूया कारण एकीकडं सत्तेचा अशा पद्धतीनं मिसयूज केला जातो आणि म्हणून अजित पवार कितीही चांगले असतील त्यांच्या चांगल्यापणाविषयी मी काही बोलणार नाही परंतु जर तुम्ही उपमुख्यमंत्री पदावर राज्याच्या आहे आणि मुलाची चौकशी कशी, कशी निष्पक्ष होऊ शकेल आणि म्हणून नैतिकदृष्ट्या एकदा दादानी असंच यशवंतराव चव्हाणांच्या समाधीवर जाऊन प्रायश्चित्त म्हणून काही दिवस राजीनामा दिला होता मला असं वाटतं काही दिवस अशा पद्धतीनं अजितदादानी बाजूला व्हावं चौकशी करावी दूध का दूध पाणी का पाणी होऊ द्या माझा त्याच्याशी काही संबंध नाही सांगितलं होतं उद्भवू शकतो काही काम आहे हे पहा आता सोशल मीडियावर आणि वेगवेगळ्या ठिकाणी काही मीम्स येत आहेत एखाद्या मुलाला साधा पेन जरी खरेदी करायचा तर तो वडिलांना सांगतो हा चाळीस एकर जमीन कोरेगावसारख्या ठिकाणी अठराशे कोटीचं व्हॅल्युएशन असलेली जमीन खरेदी करतो आणि वडिलांना माहिती नाही हे <Sanye> कोणाला तरी खरं वाटेल का कोणाला तरी खरं वाटेल का आणि मग माझा याच्याशी संबंध असं कसं म्हणू शकतात अजितदादा माझं याच्याशी संबंध असं अजितदादा कशा पद्धतीनं म्हणू शकतात आणि म्हणून नैतिकदृष्ट्या अजितदादानी मला असं वाटतं अजितदादा चांगले असं म्हणेल मी परंतु म्हणून चांगले म्हणूनच जर ज्याला जर जो चांगला माणूस असं तर त्याला किती अशापर्यंत झालं तर काही बोलायचं काही कारण नाही आहेत शहाण्याला कशाचा मार आपल्याकडे आहे तशा पद्धतीनं त्यामुळे ते शहाणे आहे की, की काम करणार हे बघ सुप्रिया वेळे काय बोलतात याच्याशी मला काही देणं घेणं नाही मी जे पेपर्स आहे ते तुमच्यासमोर ठेवलेले ठेवणार आहे आत्ता माझ्याकडे फाईल आहे पण मी आत्ता दाखवणार नाही देणार पण नाही मी हे देईल फक्त खोटं एवढं त्यांनी सांगावं मग त्याच्याविषयी बोलूया आपण मुंबईच्या राजकारणासंदर्भात काँग्रेस असं म्हणते की मनसे सोबत आम्ही युती करणार नाही काल हर्षवर्धन सपकाळ्यांसोबत बैठक झाली त्यांचं म्हणणं आहे की मुंबईमध्ये मनसे सोबत महाविकास आघाडीचे पक्ष पक्षासोबत करू पण इतर पक्षांसोबत युती होणार नाही जे जे व्हायचं ते होईल ना माननीय उद्धवजींनी राजसाहेब सोबत यायचा निर्णय घेतलेला आहे त्याच्यामुळे मला असं वाटतं ज्याला जी जी भूमिका घ्यायची त्याचं ज्याचं पक्ष स्वतंत्र आहे येणार का त्याच्याविषयी निश्चित या सगळ्या भूमिका स्पष्ट होतील हे ब आमच्या बैठका झाल्या काली झाल्या परवाई झाल्या आणि आमची सगळ्या ठिकाणी मानसिकता महाविकास आघाडी म्हणून लढावी अशी आहे परंतु असं नाही की कुठे गरज आहे म्हणून एक समोर जे भारतीय जनता पार्टी शिंदे गट अजितदादाचा पक्ष यांची जी मस्ती सत्तेची चालली ही जिरवण्यासाठी सगळ्यांनी एकत्र आलं पाहिजे सगळ्यांचेच विचार एक असतात अशातला काही भाग नाही काँग्रेसचा आणि शिवसेनेचा विचार तरी कुठे एक आहे पण काँग्रेस आणि शिवसेना एकत्र लढते ना तसंच एखाद वेळेस मनसेचा आणि काँग्रेसचा विचार एकत्र नसेल नसेल एखाद वेळेस म्हणून काय फरक पडतो खडसेंनी दावा केला खडसे म्हणतात की महसूल मंत्री असताना फाईल मंजूर करण्यासाठी माझ्यावरती दबाव होता असा त्यांनी केला म्हणजे असेल ना कारण ज्या अर्थी दोन हजार बाराच बाळासाहेब थोरातांच्या सईंचं एक पत्र तर अंबादास दानवेंच्या या प्रेस कॉन्फरन्स वर आपलं लक्ष असणार